सर्व भक्तांना विनंती आहे फोटो सेशन साठी आपण कृपया गर्दी करू नका आज शंभू भक्तांना दर्शन हे महत्वाचं आहे त्यामुळे आपलं दर्शन झाल्यानंतर कृपया आपण सोडा सामाजिक स्थळापासून थोडस बाजूला या सर्वांना विनंती आहे आपण काळजी घ्यायची आहे आणि ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी कृपया रांगेतच या ज्यांना बाहेरून दर्शन घ्यायचं आहे त्यांनी बाहेरच्या बाजूने प्रदर्शना घाला अशा प्रकारचे सर्व शंभर विनंती आहे या ठिकाणी शासकीय पूजेसाठी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजानाथ पाटील साहेब हे उपस्थित आहेत ठिकाणी उपस्थित पाठी त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वप्नील राहणे स्वप्नील राहणे पुढे अत्यंत कृपा करून आपण या ठिकाणी समाधी परिसर समोरच्या झाडाखाली लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे स्वप्नील हे आपले पूर्वज होते आणि हे आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज सर्व शंभ विनंती असते की आपण आपली गाभाऱ्यामध्ये जाणार असाल तर कृपा करून रांगेत जायचे दुर्दैव असावी

आज तीस तेच लोक तो समाज हा समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगो साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाताजीचा अनेकदा मी सांगून सुद्धा एक माझं मत नाही सर्वांचं मत आहे इथं अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते मागास सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल बेलेबल किंवा एक दहा वर्ष सक्त ज्याला शिक्षण लावू लागली लाग लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित का केला नाही मोकोकाचा केला अट्रॉसिटीज सा ॲक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना हे त्यांचा अवमान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नसत ना नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला अस्तित्वात आणला पाहिजे तरच हे संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी म्हणजे आधारस्तंभ संभाजी म्हणजे काय बोलायचं ज्या युग पुरुषांमुळे महापुरुष जन्माला आले दत्तभाऊ वाजे त्यांच्या अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या पण साध एक एक अजून पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे एक स्मारकासाठी एक रुपये सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे तिची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक रखडलं ना एक मिनिट त्याला तरतूद मला बोलाल बोला एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना <coughs> तुम्ही म्हणून मानता ना युगो पुरुष आणि येते अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला पण त्यांच्या जे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला चांगलाय पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना ज्या जो जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष सकाळी मंगपद यात्रेसाठी ज्वालापात्र होत ते ज्वालापात्र कृपा करून या ठिकाणी त्याचबरोबर समोरच्या समोरच्या बाजूला घेऊन यायचंय त्यांच्याकडे सकाळी मुगम्पद यात्रेच ज्वालापात्र होत ते रिकामा ज्वालापात्र आपण या ठिकाणी समोरच्या बरोबर समोरच्या बाजूला जे कार्यकर्ते त्यांच्या बाजूला सपोर्ट करायचं घोषणा नाही ना तर त्यावेळेस त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला स्वतःपत्र आपल्या तर मुंबई सारख्या ठिकाणी मोठ जोडी जागा आहे मोठ आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे आणि का होऊ नये त्याच बरोबर पुरुष पंडाईल विनंती असेल नका असे संपूर्ण जे किल्ले आहेत असे एक स्वराज्य म्हणजे रामायण सर्किट तसं बुद्ध सर्किट त्या धर्तीवरती एक स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे ते सुद्धा नाही थोड्या काळामध्ये होणार ज्या ठिकाणी लोकांपासून पर्यंत पोहोचवण्याचं काम करून गटविकास अधिकारी जिल्हाधिकारी डुडी साहेबांना त्यांच्या अलीकडे या ठिकाणी पाहतो मायग्रेशन असतात अभिषेक होईल सर्वांनी त्यांच्या गावांमध्ये अभिषेक याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि शासनमान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एका असतो कलाकार असतात अलीकडे तर भरपूर कलाकार कादंबऱ्या लिहितात ही माझी कल्पना होती आ, तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण ही लोक घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्ड मध्ये संपूर्ण इतिहासकार पाहिजे स्क्रिप्ट जे करून हे जे बनवतात ते त्यांच्याकडे जाऊ दे आहेत त्यांनी दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी समाजावर निर्माण करायचंय त्यांना दर्शन घ्यायचे त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय छत्रपती शिवाजी काळजी घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्राचा आपण रात्री निघलेला आहात त्यामुळं आमचा त्या ठिकाणी आपण महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे थोड्याच वेळ ज्या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य यांचं वेचलं का असं आहे का आहे ना म्हणजे त्यांनी केलेला या ठिकाणी एक संकल्प जोडला तो संकल्प ऑफ गार्ड पवित्र तुळशीचे बाळ अर्पण करणारी आपण सर्वच मदतीला पूर्ण होऊ शकला दिवसापासून पुढच्या आमोशावर दर आमच्या या ठिकाणी पवित्र तुळशीचे बाळ आपण थोडी नोंद घ्यायची माल धर्मवीर नावाची अधिवेशन बोलून बरोबर समोरच्या बाजूला कायदा पारित करा आपलं नाव नोंदणी करून आपण आपण घ्यायची महाराजांना गुरु आपण वारकरी वारकरी व्हायचंय आणि अव्हेलेबल इच्छा असेल त्या वारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचं हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहे वर्षभर चालणारी नित्यपूजा त्या नित्यपूजेसाठी त्यांना कोणा आपल्याला नाव द्यायचं असेल त्याची कृपा करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे मेन मागण्या अजून काय मागण्या या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भाने प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला एक सांगा हा जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या कुत्राच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या वाग्या कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एवढा वाघ आहे समाधी जर समाजी एक लक्षात घ्या त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मध्ये धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आता कृती येत नाही माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या तुम्ही त्याच खासदार आहेत मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्याशी एक लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण कायदा तुम्ही पारित नाही केलं तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे संसदेत या संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं ज्यांना महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंत आलं पाहिजे जसं मोकळच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय काढले त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पटून द्या त्याचं उदातीकरण करण्या फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि त्यात पुढे जातो मला का माझं काय तसं मत म्हटलं माझं बोललोच आहे ना